आणि शेवटपर्यंत मोदी सरकारला हा माझा विरो विरोध राहील, ह्या नावाला विरोध राहील.
तुम्ही हे सर्वे करण्यापेक्षा आमच्या या कुर्त्यामध्ये पाच पन्नास विद्यार्थी सुशिक्षित बेकार आहेत, मग ती योजना तुम्ही का राबवत नाही? की तुमच्या वीस ते पंचवीस विद्यार्थी म्हणजे सुशिक्षित बेकार जे आहेत की त्यांना आम्ही नोकरी लावून देऊ. ऐकत का विद्यार्थी मित्रांनो, गावकरी मित्रांनो, प्रश्न माझा बरोबर आहे का? नोकरीची हमी घ्यावं लागेल का सरकारला? घ्यावं लागेल का नाही? गॅस सिलेंडरची योजना चारशेची हजारावर गेली, सबसिडी कोण खात आहे? कुठे जाते पैसा? मी विरोध करत नाही, मी विरोध करत नाही, कारण मी तुम्हाला वाजवून सांगते, देशाची नागरिक, एकुलक्याची नागरिक म्हणून मी सांगते, बीजेपी सरकारचे हे प्रचार योजना, बीजेपी सरकारचा प्रचार योजना काय बरं आमच्या गावामध्ये? आमचा गाव दोन अडीच हजार संख्येचा आहे आणि शेवटी आमचा
Latur Udgir मोदी सरकारच्या विकास रथाचा विरोध करणाऱ्या महिला जागृत महाराष्ट्र न्यूजवर. उदगीर येथील एकुरका रोड येथे या महिला रणरागिणींनी अडवला होता मोदी सरकारचा विकास रथ. लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील मौजे एकुरका रोड येथे आपला संकल्प विकसित भारत या नावाखाली विकास रथ संपूर्ण महाराष्ट्रभर फिरत असताना गावातील Gangubai Kanje यांनी मोदी या नावावर आक्षेप घेत भारत सरकार किंवा केंद्र सरकार असायला हवे म्हणत विरोध केल्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला होता. त्या इतर पक्षाच्या कार्यकर्त्या असल्याचा आरोपही होत होता. जागृत महाराष्ट्र न्यूज जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने यांनी Gangubai Kanje यांची भेट घेत घेतली सविस्तर माहिती.
आपल्या गावामध्ये संकल्प विकास रथ भारत रथ आला असताना तुम्ही त्यांना विरोध केला, नेमकं कारण काय?
केला विरोध कारण त्या रथावर फक्त मोदी सरकार होतं. माझ्या म्हणणं आहे की भारत सरकार तर राहायचं होतं किंवा केंद्र सरकार तर राहायचं होतं. महाराष्ट्राचं आणि केंद्राचं आणि भारताचं हे नाव नसल्यामुळं मी विरोध केला आणि करणारही विरोध, कारण तिथं मला मोदीचं नाव दिसलं, पक्षाचंही नाव दिसलं नाही. कारण पक्षाचा असू शकता तर मी विरोध केला नसता, त्याच्यामुळे मी विरोध केला.
कुण्या संघटनेमध्ये किंवा पक्षामध्ये काम करतात का?
नाही नाही, पक्षामध्ये नाही आणि संघटनेमध्ये नाही. मी गावात सामाजिक कार्यकर्ते म्हणून काम करते, शिवाय आणि सामाजिक चळवळीमध्ये मी काम करते आणि म्हणून मी त्या रथाला विरोध केला, म्हणून मी त्या रथाला विरोध केला. जय भारत, जय संविधान.
नाही, भीती नाही वाटत. काय म्हणून भीती वाटते? कारण आपल्याला संविधानानं अधिकार दिलेला आहे आणि त्याच्यानंतर फक्त की हे मोदी सरकार नाव असल्यामुळे मी त्या नावाला विरोध केलाय आणि आताच हे नावाला विरोध केला असं नाही, जिथं बी रथ जाईल तिथं मी विरोध करीन आणि शेवटपर्यंत मोदी सरकारला हा माझा विरो विरोध राहील, ह्या नावाला विरोध राहील.
जागृत महाराष्ट्र न्यूज, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.